नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर चला सुरू करूया आजचा नवीन व्लॉग. थांबा थांबा, स्टार्टिंग पासून सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मी आत्ता आहे माझ्या मित्रासोबत. तुम्ही आत्ताच इंट्रोडक्शन बघितलं असेल, माझ्या मामाचा मुलगा Ayush Dhumal याचं. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात आयुष सोबत धमाल मस्तीने करूया. मित्रांनो, आत्ता आम्ही आलेलो आहे केळवडे गावामधील ओपन जिममध्ये आणि माझ्यासोबत आहे Ayush Dhumal आणि तो आता सध्या एक्सरसाइज करतोय. तुम्ही बघू शकता. आयुष, काय करतोयस?
एक्सरसाइज.
एक्सरसाइज करतोय? आणि ही कुठली वेळ आहे एक्सरसाइज करायची? <laughs> त्याला पण नाही माहिती. मित्रांनो, काय आलं की आता सकाळचे ना 11 साडेअकरा झालते आणि आम्ही नाश्ता वगैरे केला आणि थोडंसं नाही का फिरायला जावं म्हणून आता इथं आलतो ओपन जिम पाशी. तर आता मित्रांनो काय की आयुषला आज सुट्टी होती आणि तो त्याच्या आईसोबत आमच्या घरी आलता. आता आम्ही जस्ट नाश्ता करून बाहेर आलेलो आहे. अरे आयुष, बास की, किती व्यायाम करणार?
मला फिट बनायचं त्यासारखं.
काय करायचं तुला?
त्यासारखं फिट बनायचं.
अरे <laughs> मी नाही रे एक्सरसाइज करत बाई, एक्सरसाइज बंद आहे आता माझी.
तुझी एवढी बॉडी चांगली,
आता ती पहिलंच एक्सरसाइज केलेली आहे.
तू कुठं करायचं एक्सरसाइज?
एक्सरसाइज मी पण आमच्या गावामध्ये जिम होती आणि नसरापूरमध्ये पण जिम होती, तिथं जायचो, कधी गावात करायचो, तालमीमध्ये करायचो.
म्हणूनच एवढी बॉडी.
पहिलं करायचो ना. तर मित्रांनो काय की ज्यावेळेस मी कॉलेजला होतो आणि शाळेमध्ये होतो, म्हणजे 8वी ते 10वी, तर ह्या पिरियडमध्ये ना मित्रांनो खरंच खूप एक्सरसाइज करायचो मी आणि म्हणजे कंटिन्युअसली एक्सरसाइज आमची चालू असायची. घरातली माझे चुलत भाऊ वगैरे, तर आम्ही सोबत जायचो. जवळपास 2-2.5 तास आहे ना आम्ही म्हणजे एक्सरसाइजमध्येच टाइम घालवायचो. एक क्वालिटी टाइम त्यावेळेस आम्ही स्पेंड करायचो.
दाजी, आता माझे पाय दुखायला लागले, आता मी दुसरी एक्सरसाइज ट्राय करतो.
कुठली एक्सरसाइज ट्राय करणार आहे आता?
ठीक करतो.
अरे आयुष्यात आता दुसरी एक्सरसाइज ट्राय करतोय, बघूया कसं करतोय. अरे काय होतंय? हा, लय जड जातंय. <laughs> कशाला मारतोय बघ? बास्कर, पोटात गोळे वगैरे येतील, दुखल.
तुझ्यागत बॉडी बनवायची आता थोडे कष्ट घ्यायलाच लागतील.
अरे थोडं नाही आला, लय कष्ट मानते.
मग दुसरी ट्राय करू का अजून?
हा, दुसरी ट्राय कर. तर आता मित्रांनो आयुष चाललेलं आहे दुसरी एक्सरसाइज ट्राय करायला. आता बघूया तो काय करतोय. आयुष, त्रास होईल असं काय करू नको,
हा.
नाही तर काय होईल, तुला त्रास झाला ना तर तुझ्याबरोबर मला पण पटके काय लागतील. <laughs> तर मित्रांनो, दादा चाललेले आहे आता त्याच्या गावाला. परत कधी येणार दाद्या? चालतंय, बोरला आल्यावर कॉल करतो. तर मित्रांनो, आजचा दिवस आयुष सोबत कसा गेला ते समजलंच नाही. आम्ही ओपन जिममध्ये गेलो होतो आमच्याच गावामधल्या, तुम्ही बघितलं असेल. आणि तिथं आम्ही भरपूर वेळ नाही का म्हणजे मस्ती केली, इकडच्या तिकडच्या आमच्या गप्पा झाल्या. आता त्याच्यानंतर दाद्या बोरला गेला. सॉरी, दाद्या म्हणजेच आयुष, त्याला आम्ही दाद्या सुद्धा बोलतो. तर मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.